काय बदलायला आवडेल तुला?
त्याचा वेंधळेपणा is too much,
हो यार, मलाही कधी कधी भीती
हं.
too much.
वाटते.
म्हणजे मी ना एकदा हेअर कलर करायला गेले होते पार्लरमध्ये, तर मी त्याला तिकडनं फोन केला की बेबी कॉर्न बॉईल करून ठेव, मी आलेच.
ऐक ना, हा किस्सा नको सांगायला. हा या ऐक, आता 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 नाही, खूप इथे वाद होतील आता.
गप्प बस. नाही नाही, मी मला बोलू दे. मी त्याला फोन केला, मी आलेच.
आता वाद होतील इकडे.
तर मी घरी आले, मला वाटलं की हा फिक्स विसरला असणार आहे आणि नसेल केलं, मग मी रेडी.
हां.
पण तो म्हणाला नाही मी केलंय. तर मी जाऊन गॅसवरती बघितलं तर सरांनी बेबी कॉर्न बॉईल केले होते.
ओके.
मला बेबी, त्याला बेबी म्हटले होते मी, कॉर्न बॉईल कर.
<laughs> Baby corn.
ही मला फोनवर, बरं घरामध्ये फ्रीजमध्ये हा इतका एपिक किस्सा आहे ना, घरात
<laughs>
वरती खालती बेबी कॉर्न आणि कॉर्न ठेवले होते.
थांब, घरात फ्रीजमध्ये कॉर्न आणि बेबीकॉर्न दोन्ही होतं. हा, हिनी फोन करून मला सांगितलं baby corn Boil कर.
Baby corn.
हा, मी बेबी कॉर्न बॉईल केले. हिचं म्हणणं होतं बेबी कॉर्न बॉईल कर, मग मधला जो स्वल्पविराम आहे तो कोण देणार?
बर माझं काय म्हणणं आहे, मी असेन वेडी, बेबी कॉर्न कोण बॉईल करतं?
करतात ऑब्व्हियसली, सॅलडसाठी करतात baby corn boil, chop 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 करून.
मला कसं नाही, फॉर अ मोमेंट कन्सिडर करू की मी वेडी आहे, कोण बेबी कॉर्न कोण बॉईल करतं?
<laughs> बरं.
आणि गंमत अशी होते ना, आता ती म्हटली वेंधळी आहे, मी वेंधळा आहे, तर मला माहिती की मी वेंधळा आहे, पण गंमत त्याचं तेच पॉइंट असा आहे की मी कधी कधी वेंधळेपणा नसतो केलेला, तरी यांना वाटतं की मी वेंधळेपणा केलाय.
की त्याचं अगं पण तो खरंच
हे असं हे आत्ता झालं तसं baby corn.
नाही, पण to be very honest, bias नाही, पण जेव्हा ती आत्ता म्हणाली ना की मी फोन केला की बेबी कॉर्न बॉईल करून ठेव, तर मला बेबी कॉर्न बॉईल करून ठेव मी हेच समजले.
पण तो ते नाही म्हटले नाही, हॅलो हॅलो ऐक ना, बेबी कॉर्न बॉईल करून ठेव ना, अशा ह्याच्यात म्हटली ती, घाईघाईत म्हटली.
नाही नाही, असं मी बोललेन का
म्हणलं ओके बेबी कॉर्न बॉईल करतो.
नाही. पण शाल्व अत्यंत वेंधळा मुलगा आहे या बाबतीत. म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टीत तो खूपच वेंधळा आहे.
आई गं.
कधी कधी अशी भीती वाटते की हा ह्याला असं एकटं ठेवायचं म्हणजे मला टेन्शन येतं. टू वेंधळा.
<laughs> खूप मस्त किस्सा आहे हा बेबी कॉर्नचा.
हो यार, I think so.
कमाल आहे हे. <laughs>
खरंच खरंच हा एपिक किस्सा आहे खूप.